मित्रांनो, Konkan म्हटलं की देवपूजा आलीच दररोजची, पण कोणता कोणता वार असा असतो की त्या दिवशी आपण देवरूम पूर्ण जर मातीचं असेल तर सारवण करतो, जर कोबा लादी असेल तर आपण पुसून काढतो आणि देवारा वगैरे स्वच्छ धुवून काढतो. आपले पितळेच्या मूर्ती असतात त्या पूर्ण धुवून त्यांचे वस्त्र बदली करून त्यांना नीटनेटकं असं मांडून आपण त्यांची एकदम पूजा करतो. तर कोणता कोणता वार असा असतो, कुलदेवताचा असतो, कोणता सण असतो. तर आज आमच्याकडे तशी पूजा आहे, आज आमच्या देवाचा वार आहे. तर म्हटलं अंगणामध्ये भरपूर रंगीत रंगीत फुलं फुललेत, तर चला म्हटलं तुम्हाला पण दाखवूया कोणती कोणती फुलं फुललेत. चला या. ही बघा, ही कनेरीची कनेरीची फुलं आहेत. हे ना कनेरीचं झाड आहे आणि माझ्याकडे दुसरं आहे ते कनेरीची वेल आहे. पूर्ण अशी वेल माझ्या मांडवावरती फिरते आणि हे ना झाड आहे आणि याच्यावरती कनेरीची फुलं किती फुललेत बघा. आता ही काढते सर्व मी, आणखीन पण तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे बघा, एवढी सारी मी काढली ही पिवळ्या रंगाची कनेरीची फुलं. अजून मी ठेवले झाडावरती फुलं, आता दुसरी पण काढते मी. आता मी काढते गुलाबाचं फूल. हे बघा किती छान रंगाचं हे कलम आहे हा गुलाबाचं, लाल गुलाब. हे बघा किती छान फुलले बघा, दोन फुललेत. हे बघा, हा जास्त फुललाय, ह्याला काढते मी. हे बघा, आहे ना किती सुंदर गुलाबी रंगाचं. हे बघा, इथे पण तीन रंगाचे तीन जास्वंदीची फुलं फुललेत. हे बघा, हे आहे लालवालं आणि हे आहे पिवळंवालं आणि हे फूल किती मोठं आहे बघा, राणी रंगाचं आहे की नाही सुंदर. आणखीन पण बघते, काय छान एकदम रंगीत रंगीत फुलं फुलली आहेत. ऊन काय लागतंय बघा, नऊ वाजले आहेत पण ऊन बघा किती लागतंय. कोण म्हणेल थंडीचा महिना आहे. हे बघा, आणखीन पण बघते कुठे आहेत का. <laughs> हे बघा, हे ना माझ्याकडे चिनी कनेरीचं झाड आहे. हे बघा, हे मी नर्सरीतून छोटा रोप आणलेला आणि हे ना जास्त मोठा होत नाही, असा गोल गुच्छासारखा होतो. हे बघा, आता याच्यावरती पण ना छोटी छोटी कनेरीची फुलं आलेत. हे बघा, ही ना फुलं छोटीच येतात. ही बघा, हे बघा, आहे ना, भरपूर सारे आलेत, काढते मी. तुम्हाला एक सांगू का, जर देवींना फूल चढवायचं असेल ना तर कधी पण असे सफेद फुलं चढवायची. आता मी सगळी काढून बघते. हे बघा, एवढी काढली मी कनेरीची, चिनी कनेरी. हे बघा, एवढी काढली फुलं. आणि हे बघा, हे ना माझ्या बांधाच्या खाली बेलाचं झाड आहे, ते बेलाची पानं पण ह्यांनी काढला नाही आणि दुर्व्याच्या दोन जुडी पण तयार केला नाही. हे बघा मित्रांनो, माझ्या बागेमधली रंगीत बेरंगी फुलं तुम्हाला कशी वाटली? हां, विकत आणायची गरज नाही, एक पण पैसा खर्च करायचा गरज नाही. मुंबईला हार आणायला जावा रे, पाच रुपयाचा हार असेल तर सणाच्या दिवशी दहा रुपये, तसं काही नाही. बघा, परडी भरून मला फुलं मिळाली. कसा वाटला माझा व्हिडिओ आणि माझी बागेतली रंगीत बेरंगी फुलं कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.